rojeknavinvishay आजचा विषय आहे सॉरी. सॉरी हा शब्द आपण त्याचं स्पेलिंग लिहितो S O double R Y, सॉरी. मित्रांनो, सॉरी या शब्दाचा उगम कधी पावला, काय पावला हे मला तर काय शोधून सापडत नाही. तुम्हाला काय माहिती असेल तर देऊ शकता. पण सॉरी ह्या शब्दाला पूर्वी वापरायचे दुःख व्यक्त करताना किंवा त्याची चूक व्यक्त करताना. पण सव्वीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान तत्कालीन जे होते त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळासमोर सॉरी या शब्दाचा उपयोग केला होता आणि त्याची नोंद आवर्जून झालेली आहे. आता आज हा विषय घेण्याचं कारण म्हणजे आमचे एक मित्र आहेत यादव साहेब म्हणून, जे सुखवाडी भिलोडीजवळ, जिल्हा सांगली इथल्या या मित्रांनी मला सांगितलं की भाऊ सॉरी हा शब्द घ्या आणि एक व्हिडिओ बनवा, तुम्हाला काय बनवायचं बनवा, म्हणून माझा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, सॉरी हा शब्द जसा सव्वीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी वापरला, तसा भारतामध्ये सॉरी ह्या शब्दाला जसं मी मगाशी सांगितलं की दुःख व्यक्त करताना किंवा चूक व्यक्त करताना जो मांडला जायचा तो आता फक्त माफी मागायला या सॉरी या शब्दाचा जास्त वापर व्हायला लागला. की प्रत्येक व्यक्ती बघा काय जरी झालं तर सॉरी. सॉरी या शब्दामध्ये इतकी ताकद आहे ना की एखाद्या धारदार तलवारीची सुद्धा धार जाते किंवा एखाद्या बंदुकीतून सुटणाऱ्या गोळीची सुद्धा बाहेर पडण्याची इच्छा होत नाही, किंवा एखाद्या व्यक्तीला खटक्यावर बोट ठेवलं असतं खटका दाबायची इच्छा होत नाही, किंवा एखाद्या चाकूला सुद्धा एखाद्या व्यक्तीला मारायची इच्छा सुद्धा होत नाही, फक्त या सॉरी शब्दामध्ये. म्हणजेच जेव्हा एखादी व्यक्ती पुढनं सॉरी म्हणते ना त्यावेळेला मित्रांनो की त्या ठिकाणी भांडणं मिटतात. अनेक ठिकाणच्या बाबतीत असं भांडणं मिटतात की मी अनेक वेळेला बघितलंय. एक तुम्हाला किस्सा सांगतो की एक सुशिक्षित व्यक्ती होती आणि सुशिक्षित व्यक्ती ही जात असताना त्याची काहीही चूक नव्हती, काहीही चूक नव्हती, पण दोन पोरं असे मस्तवाल पोरं आली बाजूनं आणि त्याच्या गाडी थांबली असताना बाजूला जायला गेली आणि त्यांच्या गाडीचा कॉर्नर त्यांनीच घासला टू व्हीलरनं. पण फोर व्हीलर मधली व्यक्ती उच्च शिक्षित श्रीमंत घराण्यातली होती, पण ती मुलं त्याच्या अंगावर ज्यावेळेला धावून आली त्यावेळेला या माणसानं एकच शब्द वापरला माझ्यासमोर, सॉरी.
सॉरी म्हणलं ती पोरं गप्प गेली, पण जाताना एवढंच बोलले, त्यानं माफी मागली म्हणून ठीक, नाही त्याला सोडत नव्हतं. बघा, चूक तर नव्हतीच, तरी पण या माणसाने विचार केला का यांच्या नादाला लागण्याचा अर्थ नाही, त्यामुळे ह्यानंच म्हणला सॉरी. तेवढ्यावर ती परत गेली, भले बडबडत गेली, पण वाद मिटला. तर म्हणून मित्रांनो म्हणतो, सॉरी हा शब्द उच्चारायला फार सोपा आहे आणि तो कोणत्या वेळी उच्चारला पाहिजे हा पण विचार केला पाहिजे. योग्य वेळी या सॉरी शब्दाचा वापर जर केला मित्रांनो, तर अनेक मोठमोठी भांडणं, अनेक मोठमोठे जे तडजोड आहे, थोडक्यात मी सांगतो, अनेकांची सोडपत्र वाचू शकतात, अनेकांच्या प्रॉपर्टीज देण्या घेण्याची भांडणं मिटू शकतात, कोर्ट मॅटर मिटू शकतात, पोलीस स्टेशनमध्ये वादविवाद जे दाखल होणार आहेत ते मिटू शकतात. फक्त तुम्ही कुणीतरी एका पार्टीने सॉरी म्हणलं. काय सॉरी म्हटलं म्हणून आपल्या अंगाला होलं पडत नाहीत किंवा आपलं नुकसान होत नाही, अगर बँक बॅलन्स कमी होत नाही, अगर सोनं नाणं जात नाही किंवा प्रॉपर्टी कुठे जात नाही. फक्त सॉरी म्हणायला प्रॉब्लेम काय? पण मित्रांनो, आपण कितीतरी नुकसानीला सामोरे जातो, पण सॉरी हा शब्द उच्चार करत नाहीये, हा सगळ्यात मोठा दोष आहे. म्हणून मित्रांनो, सॉरी हा शब्द योग्य ठिकाणी उच्चार करा. आता बघा, काय वेळेला आम्ही सुद्धा सॉरी म्हणतो, माझ्यापेक्षा लहान मुलांना सुद्धा सॉरी म्हणतो. नम्रता काय बिघडतंय नम्रता ठेवली म्हणून? ह्याचा अर्थ तुम्ही दुबळे आहात किंवा काय आहे असा अर्थ होत नसतोय. कदाचित समोरच्या व्यक्तीला थोडंसं दुबळे पण आपलं वाटत असेल, वाटू द्या, पण वेळ आल्यानंतर त्याला कळतंय की या व्यक्तीची ताकद काय. तर मित्रांनो, सॉरी या शब्दाचा उपयोग करत राहा. अनेक मुद्दे, अनेक भांडणं वगैरे सगळे मिटणार आहेत, अनेक ठिकाणचे तोटे मिटणार आहेत. म्हणून मी ज्यांनी मला सुचवलं, यादव साहेब म्हणून आहेत सुखवाडीचे, त्यांना तुम्ही जो शब्द सांगितला त्याच्यावर मी आज हे भाष्य केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं या सॉरी या शब्दावर आपण कमेंट्समध्ये कळवा अशी विनंती करतो. ज्यांनी यूट्यूबला अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकला लाईक द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.